Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. BP, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर 30 दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, 9822326844. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक NR Jagtap. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS.com. थरारक मौत का कुवामध्ये काकांनी चालवली बुलेट, VIDEO बघणारे झाले चकित, होतोय कौतुकाचा वर्षाव. जाणून घेऊया viral video बाबतीत सविस्तर. प्रत्येक जत्रेत मौत का कुवा म्हणजेच मृत्यूची विहीर हा खेळ पाहायला मिळतो. हा खेळ जितका मनोरंजक आहे तितकाच धोकादायक आहे. या खेळात एक छोटीशी चूकही जीव धोक्यात आणू शकते. ज्यांनी हा खेळ पाहिला नाही त्यांना सांगायला हवं की यात खोल विहिरीसारख्या जागेत वाहने चालवली जातात. ही वाहने भिंतीवर वेगाने फिरत राहतात. हा खेळ पाहणे रोमांचक असते, पण तो धोक्यांनी भरलेला असतो. अलीकडेच एका काकांचा VIDEO सोशल मीडियावर व्हायरल होत आहे, जो आता स्क्रीनवरती देखील तुम्ही पाहत असाल, ज्यामध्ये ते आपल्या बुलेट बाईकने मौत का कुवामध्ये फिरताना दिसत आहे. हा अद्भुत खेळ पाहून लोक थक्क झाले आहेत, कारण त्यात धोकाच धोका आहे. तरीही हा खेळ पाहणे खरोखरच रोमांचक आहे. व्हिडिओमध्ये समोर तुम्ही पाहू शकता की एक मध्यमवयीन काका आपल्या बुलेट बाईकसह मौत का कुवाच्या आत उभे आहेत. काका अतिशय धोकादायक पद्धतीने आपली बाईक चालवत आहेत आणि पूर्ण वेगाने बाईक चालवत असताना ते भिंतीवर चढतात. काका मौत का कुवामध्ये आपली बुलेट बाईक खूप वेगाने चालवताना दिसत आहे. काही वेळ बाईक चालवण्यानंतर काका आपली बुलेट अतिशय आरामात बाहेर काढतात, जणू काही झालेच नाही. हा VIDEO पाहून लोक थक्क झाले आहेत, कारण हा खेळ खूप धोकादायक आहे. हा मौत का कुवाचा VIDEO इंस्टाग्रामच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे. हा VIDEO 2 कोटीहून अधिक लोकांनी पाहिला आहे. सुमारे 17 लाख लोकांनी लाईक केला आहे. मोठ्या संख्येने लोकांनी या व्हिडिओवर कमेंट देखील केले आहेत. अनेक लोकांनी काकांच्या वयातही त्यांचा उत्साह पाहून त्यांचे कौतुक केले आहे. त्याचवेळी काही लोकांनी काकांच्या या धोकादायक स्टंटला खऱ्या धोक्याचा खेळ मानले आणि त्यांच्या धैर्याचं कौतुक केलं, तर काहींनी काकांना त्यांच्या काळाचा हिरो घोषित केले, ज्याने हा खेळ एका नवीन स्तरावर नेला आहे.
एकंदरीतच मौत का कुवामध्ये काकांनी ही बुलेट चालवलेली आहे. या बुलेट चालवण्याचं कौतुक होत असलं तरी देखील हे अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळं काहीतरी वेडं धाडस करू नका. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघत असाल की या काकांनी हेल्मेट देखील घातलेलं नाही, कोणत्याही सुरक्षा उपकरणांचा वापर नाही आहे. मुळात दुचाकी चालवताना मग ती कोणतीही दुचाकी असो आणि ती तुम्ही रस्त्यावरती जर चालवत असाल तर तुमच्या डोक्यावरती हेल्मेट हवं. या काकांनी तर मौत का कुवामध्ये बुलेट चालवली आणि यांनी हेल्मेट देखील घातलेलं नाही. इतर म्हणजे हँडग्लोव्ज असतील किंवा इतर जे काही जॅकेट्स वगैरे इतर जी बाईक चालवताना जी सुरक्षा साधनं आहेत ती वापरणं गरजेचं होतं. काकांचं कौतुक होत असलं तरी देखील हे अत्यंत धोकादायक आहे. त्यामुळं चावडी न्यूजतर्फे आम्ही देखील आवाहन करतो आहोत की कौतुक होत असलं तरी देखील अशा पद्धतीचं धाडस करू नका. धन्यवाद.